तर नमस्कार मंडळी, आज माझा पेपर होता म्हणून मी लवकर घरी आवरून गेलो मी कॉलेजमध्ये. तर कॉलेजमध्ये गेल्यावर लगेच बाब्याचा पेपर नव्हता ना आज, म्हणून बाब्या लगेच ताटात होता. आला बाब्याचा जरा व्हिडिओ वगैरे घेतला. बाब्या फोन उचलत होता सकाळी सकाळी. आणि सरांना जाऊन काय सांगाल तर बघा आमचं नाव. तिकडे गेलो आम्ही, सुमिया मी सगळे गेलो आणि सरांची गप्पा मारत होता. हा सर आमचा हिस्ट्री विषय शिकवत आहे. हा सरांना लेक्चर देत होता. ही पोरं सगळी मुद्दाम सरांचा कळा काढतात बघा ही सगळी पोरं. आणि तिथून मी गेलो वरती. वरती गेल्यावर काय पोरांची लय गर्दी होतं इथं, कारण पेपर सुरू झाला थोड्याच वेळामध्ये. ज्यांचा बॅगचा विषय झाला त्यांचा बॅगचा विषय होता आज पेपर. आणि जरा कॉलेजचा स्टुडिओमध्ये शूट्स वगैरे घेतलं. पेपर झाल्यावर लगेच मी बाहेर निघालो आणि घराकडे मला जायचं होतं. आणि ज्यांना कोणाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर अकरावी बारावीचे ॲडमिशन सुरू झालेलं आहे. पत्ता आहे कदमवाडी रोड, शाहू कॉलेज, कोल्हापूर. ते ॲडमिशन सुरू आहे, ॲडमिशन घ्या. तिथून घरी आल्यावर मग आमच्या रॉकीला खूपच आजारी होता, त्याला आम्ही दवाखान्यात नेला आणि याला सलाईन पण लावला. खूप याला विकनेस आला होता आणि काहीच म्हणजे दूध पण दूध काही पित नव्हता यो. खूप आम्हाला वाईट वाटत होता. लगेच दवाखान्यात नेला आणि याला सलाईन वगैरे लावला आम्ही. खूप छान आहे मांजर आणि खूप आगाऊपणा बी करतोय. तर आम्ही अजून एक मांजर आणलं आहे. त्या मांजराचं नाव आम्ही ठेवाय नाही. हे पण खूप क्यूट आहे आणि छान आहे. आम्ही पण मांजर आलो आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओ लाईक.